महापालिका निवडणुकीसाठीची आरक्षण सोडतीची तारीख जाहीर झाली आहे. त्यामुळे सोडतीनंतरच प्रभागात कोण उभे राहणार याचे राजकीय चित्र स्पष्ट होणार आहे. त्यामुळे माजी नगरसेवकांसह इच्छुकांचे आरक्षण सोडतीकडे लक्ष लागले आहे. आरक्षण सोडतीसाठी राज्य निवडणूक आयोगाने नियमावली जाहीर केली आहे. चंद्रपूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी नगरसेवकांची संख्या सहासष्ट राहणार आहे. मागील वेळी सतरा प्रभाग होते. त्यापैकी दोन प्रभागात तीन आणि पंधरा प्रभागात चार सदस्य होते. यावेळीही सहासष्ट जागांपैकी पन्नास टक्के जागा महिलांसाठी राखीव राहणार आहेत. आरक्षण सोडतीसाठी राज्य निवडणूक आयोगाने नियमावली जाहीर केली आहे. त्यानुसार आधी एस टी, एस सी, त्यानंतर ओबीसीचे आरक्षण काढले जाणार आहे. तसेच एक आरक्षण असलेल्या ठिकाणी चक्राकार पद्धतीने ते आरक्षण असणार आहे. अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी आरक्षित प्रभागांची सोडत काढली जात असून या सोडतीतूनच कोणत्या प्रभागातून कोण उमेदवार असणार हे अकरा नोव्हेंबरला ठरणार असून इच्छुकांच्या नजरा आरक्षण सोडतीकडे लागल्या आहेत.